अलमट्टीच्या पाण्याची उंची जर का 524 मीटर ठेवली तर कृष्णा आणि तिच्या उपनद्यावर जुलै आणि ऑगस्टमध्ये डोंगरातून येणारं जे वेगात पाणी येतं त्या पाण्याच्या वाहतुकीमध्ये अडथळा निर्माण होतो. पाणी मंद गतीनं पुढं सरकतं. या उलट डोंगरातून येणारं पाणी वेगात येत राहतं आणि त्यामुळं 30-30 दिवस, सव्वा महिना पाणी रेंगाळतं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये पलूस तालुका असेल, वाळवा तालुका असेल, मिरज तालुका असेल, शिरोळ तालुका असेल, हातकणंगले तालुका असेल, करवीर तालुका असेल, या साऱ्या तालुक्यांना त्याचा फटका बसतो. केवळ शेतकऱ्यांना नव्हे तर नदीकाठाला असणाऱ्या खेड्यापाड्यांना सुद्धा बसतो. विशेषतः गोरगरिबांना बसतो, कारण सामान्यपणे गोरगरीब नदीकाठालाच घरं बांधून राहत असतात आणि या सगळ्यांच्या घरादारावर नांगर फिरवणारा हा निर्णय असताना महाराष्ट्र सरकारनं गप्प बसू नये. IIT रुडकीनं सुद्धा अलमट्टीमुळे पाण्याच्या वेगामध्ये अडथळा निर्माण होऊन महापूर वारंवार येतो असा प्राथमिक निष्कर्ष काढलेला आहे. तो निष्कर्ष जरा डोळ्याखालून घाला, केंद्र सरकारनं ते तपासावं आणि मग कर्नाटक सरकारला कडक शब्दामध्ये सांगितलं पाहिजे की तुमचं धरण हे महाराष्ट्रातल्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या जीवावर उठायला लागलेलं आहे, तेव्हा कृपा करून असले उद्योग करू नका, असं केंद्र सरकारनं कर्नाटकला खडसावून सांगणं गरजेचं आहे.